काय काय कांदे आणलेत, अर्धे कांदे नासके निघालेत. कांदे घेताना तुमचं लक्ष कुठे होतं? नेहमी सांगत असते कांदे नीट आणा, व्यवस्थित बघून आणा, भावतोल करून आणा. एवढं महाग मुलकाचा कांदा आणला तर त्यातला अर्धा कांदा नासकं निघालं तर काय बोलायचं काय तुम्हाला?
<laughs> अगं चांगलंच तर कांदा होतं. आता तर निवडून निवडून एक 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 घेतला तेव्हा चांगलं होतं. घरातच त्याला का झालं?
चांगला कांदा होता म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? म्हणजे कांदा घरात आणल्यावर म्या नाशिवलं का? नाही नाही, घरात म्या नाशिवलं. तुमचं म्हणणं काय हो? तुम्हीच बघून आणलं नाही तर नक्की तुमचं ध्यान होतं कुठं? कांदा निवडण्यात ध्यान होतं की आजूबाजूचं वातावरण तुम्ही बघत होता? तुमचं ध्यान होतं कुठं?
तेवढं मात्र तू बरोबर हिरती ग.
Wow!
तिथं आजूबाजूला वातावरण लय भारी होतं अगं. पण मी कांदा निवडताना मी चांगलं निवडून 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 आणि तिथं गोळक्यामध्ये तुला माहित आहे तर ते एकदा गोळका कसा असतो कांदा बटाट्यावाल्याच्या इथं, आणि त्या गोळक्यातनं गोळक्यातनं निवडून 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 सगळं कांदा आणलं आणि आता त्यातलं बी नासकं निघालं म्हणल्यावर आता माझी काय चुकी आहे त्याच्यामध्ये ग?
चुकी चुकी तुमची ही आहे की तुम्ही कांदा निवडताना ध्यान दिलं नाही. तुमचं ध्यान जरा भलत्याच ठिकाणी होतं. कांदा जर चांगलं निवडलं असतं ना तर हे घरी नासकं कांदा आलं नसतं. पैसे त्या दुकानवाल्याच्या मड्यावर पैसे घालून आलात. पैसे देताना तुम्हाला ध्यान नाही वाटलं का हो? किती महाग आहे, 60 रुपयाचा किलो का? अहो तुम्हाला काय बोलायचं, ते वातावरण नंतर बघत बसा की किती बघायचं तेवढं.
म्हणजे तुझी सहमती आहे म्हणायचं. पुढच्या वेळेला कांदा पहिलं निवडतो, नंतर मग थोडंसं वातावरण बघत बसतो.
ह्या तुमच्या असल्या फाजीलपणामुळे ना ही घरी असलं नासकं नासकं कांदा तुम्ही घरी घेऊन येताय. तुम्हाला काय बोलायचीच खोटी आहे, तुम्हाला बोलायलाच नको.
अगं प्रत्येकाला माझी चॉईस चांगलीच असती. आता कांदा निवडताना विचार कर, मी निवडताना सगळं कांदा चांगलं होतं आणि ते खराब निघालं, नासकं निघालं. विचार कर, तुझ्या याला पण तसंच झालं. सगळं गुणसंपन्न बायको बघितली आणि इथं घरी आल्याच्या नंतर लगीन झाल्यावर किती नासकी आहे ती मला समजलंच की.
नंतर बघते तुम्हाला.
मी कधी पण खरंच बोलतो, पण परत बघती म्हणली म्हणजे नक्की काय बघती परत? डोक्याला तापच काय तरी यार.
अहो का अहो गारवा किती वाढलाय. हा लवकर आगीचा बंदोबस्त करा हो, सहन होत नाही. लवकर,
<laughs> आगीचा बंदोबस्त लगेच करतो.
हा लवकर करा. हा लवकर लवकर करा. हा हा पटकन सहन होत नाही हो.
हॅलो ताई,
हा हा
अगं तुझ्या वहिनीने तुझी लई आठवण काढली. ये पाडदिशी तू.
ओ, हे घ्या, मटण घेऊन या, लवकर घेऊन या.
किस्ता आणू, किलोभर आणू का?
हो हो, 1 किलो आणा, मस्त चांगला आणा.
<laughs> आज मटण जोरदार बनला. आज मटणाला एकदम चव येईल, चमचमीत एकदम.
ते कस काय हो का?
<laughs> तुझ्या माहेरची माणसं येणार आहे ती ना.
आहो, मी काय म्हणत होते, जेव्हा मी लग्न करून पहिल्यांदा घरी आले तेव्हा तुम्हाला काय वाटत होतं?
च्या आईला डोक्याला ताप झालाय. कशाला घेऊन आलो हे काय माहिती. आता हे परत माघारी पण करता येणार नाही.
होय हो, मी काय म्हणत होते, काल त्या नर्सने इंजेक्शन दिलं, तुम्हाला टोचलं नाही का हो जास्त?
<laughs> छे छे, अजिबात नाही टोचलं ग. येडी का खोळी काय तू. एकदम हळूच आणि अलगद दिलं ग तिने इंजेक्शन काल.
नर्सने दिलेलं इंजेक्शन तुम्हाला टोचलं नाही, मग तेवढं मी बोललेलंच तुम्हाला कसं टोचतं?
<laughs> अगं नर्स लय चांगली होती ग, ती नर्सचा हातगुण लय चांगला होता. अगं अजिबात टोचलं नाही ग. हॅलो डॉक्टर, अहो माझ्या बायकोला मांजर चावलंय. इंजेक्शन इंजेक्शन घ्यावं लागतील का? अहो बायकोला नाही म्हणत आहे, मांजराला इंजेक्शन घ्यावे लागतील का? मांजर येड्यागत करतोय या.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
फोन आलाय वाटतं, जावा फोन बघा जावा.
जा तू घेऊन ये जा.
कधीतरी काम करत जा ना, जेव्हा बघेल तेव्हा आपणच करायचं.
जा. हॅलो, जरा मागे वळून बघतेस का?
हॅलो.
अहो, मला ड्रेस मागवायचा आहे, पटकन मला पैसे द्या.
काय का तुझी रोज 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 किटकिट किटकिट? परवा दिवशी साडी मागितलीस, काल साडी मागवलीस, आज लगेच ड्रेस. काय असेल ती एकदाच मागवत जा ना. काय रोज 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 डोक्याला ताप आहे तुझा? जा जेवण बनव.
परवा जेवलात, काल जेवलात, सकाळी पण जेवलात ना, मग आता काय जेवायचं असतं? सारखं जेव्हा बघेल तेव्हा जेवण जेवण जेवण. काय जेवायचं नाही, जाऊ द्या.
<laughs> रोज मैत्रिणीला बायकोच्या चपड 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 सगळ्या गोष्टी सांगता. वा, बायकोकडे एकदा जरा मैत्रिणीचा विषय काढून बघा.
मैत्रीण? मैत्रिणीचं काय? अहो, आज जेवण काय बनवू?
अगं मटण भाकरी बनव, मटण भाकरी.
काय काय बनवू?
अगं मटण भाकरी बनव, मटण भाकरी.
अहो, काय बोलताय, ऐकायलाच येईना झाले. काय बनवू जेवणात?
अगं मटण भाकरी बोलतोय, मटण भाकरी.
अहो, काय समजतच नाही तुम्ही काय बोलताय ते. काय बनवू जेवणात बोला.
अगं डाळ भात बनव, डाळ भात.
हा, आता कसं ऐकायला आलं, डाळ भात बनवते.